बाई शॉपिंग तर लईच भारी झाली की हो. हा हा सुन बाई, तुला ती साडी आवडली का ग? हा, नाहीतर म्हणशील कशी घेतली काय माहिती माझ्या सासूनी. हा, नसल आवडली तर बदलून आणू तुला आपण. काय
गोट्या कुठे आहे गोट्या? सकाळपासून दिसलं नाही गोट्या आज. हा बघा कुठं गेलाय ते. हा अरे वाढदिवस आहे आज माझ्या नातवाचा.
अहो मामांजी, आपण गेलो तेव्हा तर गोट्या झोपला होता. हा, म्हणून मी काय त्याला उठवलं नाही बघा. अगं तसं बी त्याचं काय काम होतं, त्याला कुठं एवढ्या कपड्याचं चॉईस आहे, त्याचे कपडे तर आपणच आणतो ना दरवेळेस. होय ना आत्याबाई, तुम्हाला गोट्याच्या कपड्याची चांगली चॉईस आहे बर का. हा, गोट्याला काय बी चॉईस नाही कपड्याची. गोट्या, ए गोट्या, अरे तुझ्या आई आजी आणि आजोबा आले वाटतं, चल बाहेर चल, त्यांच्याकडे काय ते बघ बाबा. इथं बाप तर काय ऐकत नाही.
काय आई ना आजी आली?
ए आई, ए आई, आजे, ए आजे.
आईला ही गँग आली वाटतं. आता हे म्हाताऱ्यांना मला लय बडबड करणार आणि हा गोट्या काय म्हाताऱ्याला सांगितल्याशिवाय राहणार नाही.
ए अरे कुठे गेले तर तुम्ही सगळे खपायला? हा गोट्या, ए बाळा गोट्या, अरे काय झालं काय तुला एवढं चिडायला?
गोट्या, ए गोट्या, अरे बाळा आज वाढदिवस आहे तुझा, एवढं चिडू नको बाळा. काय झालं सांग बघू मला. हा काय प्रॉब्लेम झाला तुझा?
काय बड्डे बिड्डे नाही माझा, खड्ड्यात गेला तुमचा नातू. हा काही इज्जत आहे का नाही मला? अरे गोट्या, ए गोट्या, अरे काय झालं काय नक्की सांग की ते जरा. हा आज विचारतो ना काय झालं, मग सांग ना जरा नीट. काय झालं नाही ना ते विचार मला सांग. आई नक्की तू आज पोरगा आहे का मी?
अरे गोट्या नक्की झालंय काय ते तरी सांग, कशाला एवढी चिडचिड करायला लागलाय बर्थडेच्या दिवशी?
अरे आज्या, आज माझा वाढदिवस आहे, वाढदिवस, बर्थडे बर्थडे. हा तर पप्पाला गिफ्ट म्हणून सायकल मागितली, सायकल. तर मला काय काय बोलले ते बघा तुम्हीच ऐका, बोलव त्यांना बाहेर. हाय का आता काय बोलला रे तुझा बाप तुला? हो बोलव त्याच्या बापाला बाहेर बोलवा.
बाळ्या, ए बाळ्या, बाहेर ये, बाहेर ये लवकर. काय बोलला तू माझ्या नातवाला? बाहेर ये लवकर.
काय झालं काय झालं, कशाला एवढं ओरडताय बाबा तुम्ही? हा
अरे सुकळीच्या, काय बोलला रे माझ्या नातवाला तू? हा सांग लवकर पटापटा चल. हा एवढा चिडलाय माझा नातू बर्थडे दिवशी, असं कधीच झालं नाही आजपर्यंत.
अहो बाबा, तुमचा नातू आहे ना सायकल मागतोय, सायकल 30,000 रुपयाची.
हा मग काय झालं घेऊन दिली तर? सगळ्या पोरांकडे सायकल येत, माझ्या एकट्याकडे सायकल नाही. मी आपलं नुसतं भिकाऱ्यावाने त्यांच्याकडे एक राईट दे रे, एक राईट दे रे मला, एक राईट दे रे असं करत राहायचं का? कवर राहायचं असं करत मी?
अरे बाळ्या, एक सायकल घेऊन दे ना त्याला. हा काय होतंय होय रे, काय होतंय तुला?
हो गोट्याचे पप्पा, द्या की त्याला एक सायकल घेऊन गोट्याला. हा सगळ्या गल्लीमध्ये सायकली झाल्यात पोरांकडे, हा फक्त गोट्याकडे सायकल नाहीये.
आणि मला सांग बाळ्या, तू काय बोलणार माझ्या नातवाला, एवढा चिडचिड करायला लागलाय तो?
मी वय मी कुठं काय बोललो तेव्हा त्याला? हा ते आपलं उगाच असं सायकल दे सायकल दे करते माझ्या माग.
मी सांगतो आजोबा, गोट्याचे पप्पा गोट्याला काय काय बोलले ते.
अरे पिस्तुल्या सुक्कळीच्या नासक्या तोंडाच्या, जा तुझ्या घरी, कशाला तर कळ लावाय थांबला वय रे, जा लवकर.
काय काय म्हणलं रे? अय पिस्तुल्या, सांग लवकर काय काय म्हणला गोट्याचा गोट्याला?
गोट्या, ए गोट्या, तूच सांग बाबा तुझ्या आज्याला, तुझा बाप तुला काय काय बोलला ते.
मला म्हणतात चल तुला टेरेसला नेतो आणि तुझ्या चॅप्टरला घालून तुला खाली ढकलून देतो आणि मारून टाकतो तुला. मी नक्की यांचाच लेक आहे का? हा असला कुठे बाप असतो का?
अरे बाळ्या, तुला अक्कल आहे का, अक्कल आहे? हा स्वतःच्या पोराला असं बोलतो होय रे, अक्कल का तुझी खायला गेली काय? काय हो गोट्याचे पप्पा, असं बोलला होय तुम्ही गोट्याला? हा असं बोलूस तरी कसं वाटलं तुम्हाला गोट्याला? माझ्या गोट्याला जर काय झालं असतं तर आज तुमचा जीवच घेतला असता मी. हा
सुनबाई, अय सुनबाई, तू जरा शांत हो, त्याच्याकडे काय बघायचं ना ते मी बघतो बरोबर. आज जरा शांत हो, बघू तू शांत हो जरा. का रे बाळ्या, तुला लाज वाटते का स्वतःच्या पोरला असं बोलायला? एवढी जी प्रॉपर्टी आहे ती काय मळवण्याची होय रे? हा काय होते तो एक सायकल त्याला घेऊन द्यायला?
अहो बाबा, ते कार्ट लय आगावपणा करतय, तुम्हाला काय माहिती ते काय काय बोललंय मला ते. हा आता मी आपलं उगाच गप बसलोय, त्याचा बर्थडे म्हणून आज नको तमाशा म्हणून गप बसलोय. तुम्हाला नाही माहिती ते काय काय बोललंय मला बी. हा
अरे बाळ्या, पण तुझा लेक आहे तो लेक, हा त्याला असं बोलते होय, वरून ढकलून देतो आणि मारून टाकतो. हा शोभतं का तुला हे बोलणं असलं? ते ते मला काही माहित नाही, तुम्ही माझ्या पोराला असं कसं काय बोलू शकला? हा मी आजपर्यंत तुमचं सगळं सहन केलं, पण हे नाही मी सहन करू शकत. तुम्ही माझ्या पोराला असं का बोलला सांगा लवकर मला.
अगं अगं तू माझं ऐकून घे ग जरा, मी त्याला काय नाही बोलले एवढं. त्या कार्ट्याचा आगावपणा एवढा वाढलाय की मलाच कळलं नाही मी त्याला काय काय बोललो ते रागाच्या भरात.
काय बोललो नाही म्हणजे? हाय का आता आयलाय बाप आहे का काय आहे? किती खोटं बोलतोय आता सगळ्यांसमोर. हा मला नाही तसलं बोललाय तुम्ही. काय हो बाप्पा एवढं खोटं बोलते होय?
अहो बाबा, ते 30,000 रुपये सायकल मागायला लागलं, 30,000 रुपयाची. हा 30,000 रुपये याला काय खेळ वाटतो का?
अरे बाळ्या, ती आणि 30,000ची घेऊ दे नाही 3 लाखाची घेऊ दे, तुला काय करायचं रे? अरे माझा नातू येतो माझा, कळलं का? आणि सगळी इस्टेट आहे ना त्याचा एकुलता एक वारीस येतो, कळलं का? वारीस.
करा, तुम्हाला काय करायचे ते करा. ह्या आईला ह्या कार्ट्याला सुधरवाय जाईन तर हे बिघडतच चाललंय. ह्या सगळ्यांच्या लाडापायी पार येड झाले कार्ट. हे ना हे सगळे या पिस्तुल्यामुळे झालंय, हरामखोरमुळं. एक एक नाद लावून ठेवलाय पोराला माझ्या.
हाय का आता? आता आलं का सगळं माझ्या? हा, स्वतः नाही तसलं बोलता पोराला आणि माझ्यावर टाकलता होय सगळं आता. हा, तोच तुम्हाला काल म्हणला सायकल घ्यायची सायकल घ्यायची, एवढा नाचत होता म्हणून आलो मी. आता मला काय पडलंय घेणं देणं देणं.
अय बाळ्या, इकडे बघ इकडं. ते आता बाकीचं सोड, आता जातो बघ मी माझ्या नातवा संग आणि त्याला सायकल घेऊन देतो. हा, आणि तू जर काही जास्त बोललास आज हा तर ध्यानात ठेव, मायाशी गाठी. हा, ही काठी आणि तू एक होशील बघ आज, कळलं का? हा, आज काय माझ्या नातवाच्या मायामध्ये कोणी काय बोलायचं नाही. आज त्याला 30,000 सायकल घेऊ नाही तर 50,000 सायकल घेऊ, त्याची मर्जी आहे त्याची. चल रे चल गोट्या, तुला पाहिजे ना तशीच सायकल घेऊन येऊ आपण आज. हा, आणि बाळा नाराज नाही व्हायचं, तुझा आज आहे ना अजून जिवंत आहे जिवंत. हा
पिस्तुल्या, ए पिस्तुल्या, आज मला नवीन सायकल भेटणार. हा हा ना गोटे भाऊ, पण एक माणूस किती नाराज आहे बघ ना तुझ्या. हा, कसा गपचीप बसून गाडी चालवतोय बघ की. अरे पिस्तुल्या, आपला आजा आपल्या बाजूनी आहे, मग बाकी काय का होईना.
गोट्या गब्बस जरा गब्बस, नको त्रास देऊ त्या बापाला तुझ्या.
अरे गप बस की कार्ट्या. हा देतो ना आज सायकल घेऊन तर गप घे की, का फिरू परत गाडी घराकडे माघारी.
आलं आलं दुकान सायकलचं, थांबवायचंच का फिरून परत गाडी घालला नेता.
आईला आज दिवस कुणीकडून उगवलाय काय माहिती. सकाळपासून झाले तर एक बी गिरायक नाही आला आज. आजचा दिवस लयच अपशकुनी दिसतोय. आलं वाटतं, आलं वाटतं गिरायक आलं आलं. या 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 या, सायकल घ्यायला आला वाटतं.
नाही नाही, म्हैस घ्यायला आलो म्हैस. अरे टाकल्या, आता सायकलच्या दुकानात सायकल नाही घ्यायला येणार तर मग काय घ्यायला येणार?
ए बाबू, अरे एवढा का तापलाय तू? हा, ऐ ऐ सायकलवाल्या, चल पटापटा चांगले चांगले सायकल दाखव चल, तेवढा टाइम नाही आमच्याकडे.
आईला हे सगळे आज घोड्यावर बसून आले वाटतं, चांगलंच टाकतो यांना आता, थांब जरा. अरे या की या की मालक, दाखवतो ना सायकल दाखवाय थांबलोय मी इथं. या या, चांगले चांगले सायकल दाखवतो मला तुम्ही. हे बघा, ही आहे गिअरची सायकल रेड कलर मध्ये. ही तुम्हाला 30,000 रुपयाला जाईल, 30,000 रुपयाला डिस्काउंट वगैरे करून.
अरे तू डिस्काउंट बिस्काउंट कोणाला बोलतो रे? हा, बक्कळ पैसा आहे माझ्याकडे बक्कळ, तू फक्त चांगली सायकल दाखव.
म्हातारा काय आज ऐकत नाही वाटतं, लावतंय 5-50 हजारला बांबू अजून काय.
ओ काका, जर चांगली सायकल दाखवा चांगली, घेर बीर सगळं पाहिजे तिला, अशी पळाली पाहिजे ना रंग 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 रंग. तुम्ही ना पैशाची फिकर अजिबात करू नका. आज झालाय आज जा माझ्यासोबत. हा, आज जा घेऊन देणार आहे मला सायकल. हा, 50 एकराचा मालक आहे, 50 एकराचा.
बाळ पिस्तुल्या, जरा तुझं थोबाड जरा शांत ठेवशील का जरा? ओ सायकलवाले काका, जरा 5-6 हजार रुपयापर्यंत नाही का कुठली सायकल तुमच्याकडे?
अहो कुठल्या जमान्यात आहे हो तुम्ही? हा, 5-6 हजार रुपये कुठे सायकल येते का? हा, अहो 30,000 रुपयाची कमीत कमी सायकल आहे माझ्या दुकानात, 30,000 रुपयाची. हा, अरे सायकलवाल्या, तू त्याच्या बोलण्याकडे नको लक्ष देऊ. पैसे मी देणार आहे, मी तो नाही देणार. माझा नातू जी म्हणाल ना ती सायकल दाखव त्याला. हा, पैशाचा विचार नको करू तू. आईला सगळी फॅमिली डोक्यावरच पडलेली दिसते. आज नक्कीच माझी लॉटरी लागते वाटतं. हो हो आजोबा, चांगली सायकल दाखव तुम्ही तुमच्या नातवाला, तुम्ही टेन्शनच घेऊ नका आज. हे बघ बाळा, ही सायकल आहे नवीन आली मार्केटमध्ये नवीन, अख्ख्या पुण्यात तुला कुठे सापडणार नाही. हा, पण हिची किंमत जरा जास्त आहे, बघ विचार कर किती किती किंमत आहे त्याची. हा, अरे सायकलवाल्या, तू बघ किंमत बोल, किंमत बोल बघ तू आज. ह्या सायकलची किंमत फक्त आणि फक्त 50,000 रुपये आहे. हा, नवीन लेटेस्ट मॉडेल आहे हे. आज्या, अय आज्या, मला हीच सायकल घ्यायची बाबा, मला दुसरी कुठली सायकल नाही पाहिजे. बघ घेत असेल तर घे, नाही तर राहिलं. अय अय सायकलवाल्या, बघतो काय, चल पॅक कर सायकल, ती पॅक कर.
लावला लावला गोट्यानी आज 50,000ला बांबू लावला, पण काय करणार, काय बोलू बी शकत नाही, मात्र समोरच उभं आहे.
बाबा, गोट्याने तर 50,000 सायकल घेतली आज, काय खरं नाही बाबा.
बरं बरं बाबा, आत्ताच पॅक करतो बघा तुमची सायकल. बरं पेमेंट कसं करणार आहे? गुगल पे नाही करणार आहे का कॅश नाही करणार आहे? अरे कॅश, कॅश आणली सगळी, 50,000 रुपये रोख रोख देतो तुला.
आईला आता तर मजाच झाली माझी. ओ सायकल वाले काका, द्या पटकन सायकल, चला पॅक करून निघू द्या आम्हाला घरला. ए आजी, ए मम्मी, बाहेर ये बाहेर ये, हे बघ नवीन सायकल आणली मला आजीनी.
अरे हो हो, येतील बाहेर, येतील बाहेर, एवढा का ओरडू राहिला तू?
का ओरडू राहिलं म्हणजे? अहो सायकल घेतली सायकल मला आजीनी. हा, तुम्ही नाही घेतली.
गोट्या, ए गोट्या बाळा, दे बघ आता राग सोडून बापावरचा. आता आणली ना तुला नवीन सायकल.
गोट्या, ए गोट्या, अरे लय भारी सायकल आहे का, मला एक राईड देशील ना तू?
ए माकड तोंड्या, तुझ्या बापाने तुला सायकल घेतली तेव्हा दिली का माझ्या पोराला राईट? होय रे तू?
देईन देईन पक्या, तुला बी एक राईड देईन मी. अरे वा वा, छान छान गोट्या, चांगली सायकल आणली बाळा तू, चांगली सायकल आणली. गोट्या चांगली सायकल आणली रे बाळा तू, चांगली सायकल आणली. आता पहिली पूजा करून घे बघू. गोट्या भाऊ, गोट्या भाऊ, एक नंबर सायकल आणली भाऊ तू, माझ्यापेक्षा महाग.
अरे पिस्तुल्या, मग नातू कोणाचा आहे तो? हा.
चला बाबा, आणली एकदाची नवीन सायकल. पप्पा संग केलेलं नाटक एकदाच सक्सेसफुल झालं म्हणायचं. हाय का नाही हो पप्पा? Thank you, thank you.
अरे राहून दे गोट्या, चालायचंच. <laughs>
आतीच्या मायला, म्हणजे एवढं सगळं नाटक केलं होय तुम्ही सायकल घेण्यासाठी? बाप लेकानी मिळून म्हाताऱ्याला 50,000ला बांबू लावला होय रे.
काय मग मित्रांनो, तुम्ही पण अशीच करामत करता का घरी तुमच्या एखादी वस्तू मिळवण्यासाठी? करतच असणार तुम्ही, तर काय कमी आहे का? बरं ते जाऊन द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाळांनो, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.